जाडी चामडी चमकते युतीची, विधानसभेच्या तोंडावर शरद पवार गटाचं पॅरेडी सॉन्ग तुफान व्हायरल. विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसं प्रचाराची गाणी यायला सुरुवात झाली आहे. जनमानसाच्या तोंडी रेंगाळणारं पक्षाच्या प्रचार गीतांना मतदानात फरक पडतो आणि याची अनेक उदाहरणं माहिती असलेल्या नेते मंडळींनी आता पॅरडी सॉंग्समधून विरोधाची तार छेडायला सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा असुरांचं संहार कराया मशाल घे हाती हे मशालीचा पुरस्कार करणारं गाणं व्हायरल झाल्यानंतर आता शरद पवार गटानं महायुतीवर जाडी चामडी चमकते युतीची असं पॅरेडी सॉन्ग पोस्ट करत वर्मावर बोट ठेवल्याचं दिसतंय. सध्या सोशल मीडियावर महायुतीच्या महान अपयशानंतर सादर करतोय जाडी चामडी चमकते युतीची असं लिहित महायुतीतल्या महत्त्वाच्या नेत्यांवर खरपूस टीका करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र काँग्रेसनं हे नवीन गाणं लॉन्च केलंय आणि या गाण्याची सगळीकडे एकच चर्चा असून या गाण्याला अनेक नेते रिपोस्ट करत आहेत. भ्रष्टाचार आणि फोडाफोडीची करून लफडी महायुतीची झाली जाडी चमडी असं लिहित काँग्रेसनं विजय वडेट्टीवार यांनीही गाणं रिपोस्ट केलंय. त्यांच्या अधिकृत ट्विटर पेजवरून ही पोस्ट त्यांनी केलेली आहे. लका लका लेका लागली लंका, महाराष्ट्रातील भ्रष्ट युती सरकारचे कारनामे उघडकीस आणणारं जाडी चमडी हे गाणं प्रसारित करतो आहोत असं लिहित काँग्रेसकडून हे गाणं अनेकांनी repost. Bureau report, SBN Marathi, Mumbai.